महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण येथील मुख्य अधिकाऱ्यांना राष्ट्रीय महामार्गाची जी दुरवस्था झाली आहे त्याबद्दल जाब विचारला. अधिकाऱ्यांच्या डोळ्यात अंजन घालणारी ही बाब त्यांच्या लक्षात आणून दिली. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना महामार्गाची भयानक झालेल्या दुरवस्थेबद्दल त्यांची प्रतिकृती म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने गोधडी भेट देण्यात आली. यावेळी उपजिल्हाध्यक्ष मनोज घोडके यांनी माहिती दिली.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने नाशिक येथे नाशिक ते मुंबई जो महामार्ग आहे तिथे 3 ठिकाणी टोल वसुली केली जाते न चुकता, परंतु त्या रस्त्याची अवस्था आज इतकी भयानक झालेली आहे का जो रस्ता चांगला असताना 2 तास लागायचे मुंबईला पोहोचायला, आता त्या रस्त्याहून कमीत कमी 5 ते 7 तास लागतात. हे चित्र भयानक आहे. म्हणजे जनतेचं अक्षरशः रक्त पिण्याचं काम ही नॅशनल हायवे अथॉरिटी करत आहे. याच्याकडे कॉन्ट्रॅक्टर लक्ष देत नाही, अधिकारी लक्ष देत नाही. यांना माहीत असतं पावसाळा येणार आहे, त्यावेळी खड्ड्याची रिपेअर डागडुजी करत नाही. आता पाऊस आलाय, आता डांबर टाकून तर डांबर चिटकणार नाही, पकडणार नाही, कोल्ड मिक्स करणार, हे करणार, त्याचा काहीच उपयोग होणार नाही. म्हणजे यांना पाऊस पूर्णपणे थांबला पाहिजे, ऊन पडलं पाहिजे, तेव्हा ते त्याची डागडुजी होईल. म्हणजे हा प्रकार अतिशय भ्रष्टाचाराचा असून याच्यामध्ये जे कॉन्ट्रॅक्टर, जे काय अधिकारी गुंतलेले आहे त्यांच्यावर कारवाई व्हावी आणि लवकरात लवकर जनतेच्या सुविधा होऊन त्यांना महामार्ग हा सुरळीत करून द्यावा का, जेणेकरून ते इच्छित स्थळी मुंबईसारख्या ठिकाणी लवकरात लवकर पोहोचतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या प्रसंगी मनोज घोडके उपजिल्हाध्यक्ष, विजय आयरे महानगर संघटक, अमित गांगुर्डे जिल्हा संघटक, मिलिंद कांबळे सरचिटणीस, निखिल सरपोतदार जिल्हाध्यक्ष, चित्रपट सेना, नितीन धानापुणे, नितीन पंडित, साहेबराव खरजुल, धीरज भोसले पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्र साखरे, नाशिक।